काय होतं इथं? शैक्षणिक संस्था नव्हत्या, कॉलेज नव्हतं. मला आठवतं आहे की 1958 साली मी 11वी पास झालो इथल्या MVS हायस्कूलमधनं आणि कॉलेजला शिकायचं होतं. बारामतीत कॉलेज नव्हतं. मला पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये जावं लागलं. इथं कॉलेज नव्हतं. आज काय चित्र दिसतंय? एक तर विद्या प्रतिष्ठानमध्ये 35,000 मुलं मुली शिकतात. शारदानगरमध्ये 8-9 हजार मुली आणि मुलं शिकतात. मालेगाव कॉलेजमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात. सोमेश्वरमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात. आणि बारामती हे पुण्याच्या नंतर शैक्षणिक केंद्र बनलं आणि चांगल्या प्रकारचं केंद्र बनलं.